काका व्हावेत असं काही नाही, पण वातावरणानुसार सांगतोय की म्हणजे काकांचं वातावरण चांगलं आहे.
काकाच काम पण काकाच काम का चांगलं आहे. आणि काही काम केली ती काकांना, पाण्याचं काम एक नंबरचं केलं.
बदल
झाला तरच विशाल पाटलाचा काका वनवे येणार.
ते वायफळे गावातून 600-700 मतांनी लीड घेणार आहेत काका. आमच्या गावचं 4000 मतदान आहे.
एकच खासदार म्हणून संजय काका.
तेच करा.
कोण येणार?
ते म्हणतात ते.
कोण उभा कोण आहे हीच माहित नाही आम्हाला.
संजय काका आता तिसऱ्यांदा गदा पटकवणार आहेत. एक नंबरचा खासदार म्हटले तर संजय काकाचंच नाव येते पुढं.
दोघापैकी एक उमेदवार विशाल पाटील किंवा चंद्रहार.
कामाचं जर बघितलं तर काकांशिवाय या जिल्ह्याला पर्याय नाही.
काका येईल अशी एक आमची भूमिका आहे.
तर एक खोली बांधून द्या, तुमचा नेता निवडून येणार, तुमच्या मनात कोण असेल तोच येणार आहे.
एवढी पोच पोचत नाही चंद्रहार पाटलांची.
बर.
कारण का तर एवढी ओळख नाही ना.
विशाल पाटीलच असावं, जरा पकोपण आहे. घरात त्यांचं जरा राजकारणाचं वलय आहे त्यांचं ना.
काय संजय काका आला तर येईल निवडून.
मामा तुम्ही काय सांगाल?
आम्ही काय ते संजय काका येतोय.
वातावरण काकाच आहे.
नाही का? तुम्ही काय?
खासदारी अजून तिकीट कुठे फायनल झाले लोकांना?
विशाल पाटील, विशाल पाटील वसंतदादांची नातू.
खासदारकीला आपले काकांनी एक अर्ज भरला असं आम्हाला समजलं.
हो हो बरोबर.
विशाल म्हणजे कदमांचे.
खासदारकीला बदल होईल असं वाटतंय.
आमचे नेते रोहितदादा जे आदेश देतील तो आदेश आमच्यासाठी शिरसावंत असेल.
विशाल पाटील, विशाल पाटील.
संजय काका.
काकाच येणार. काका.
काका जवळजवळ 4 ते 5 लाख मतांनी लीड येणार हा आत्मविश्वास आहे. गरीबाच्या गोरगरीबाच्या घरापर्यंत काका पोचणारा माणूस आहे.
काय सांगत
नाही ना, मला काय कळायचं नाही त्याचं.
नाही.
नाही.
अहो खासदारीने हे राजकारणाशी मतलबच नाही मला तर.
बरोबर. नमस्कार, आज आपण लोकसभेची वारी आणि Primenews आपल्या दारी या अभियानातून तासगाव तालुक्यातील वायफळे या गावामध्ये आपण आलोय. जवळजवळ 10 ते 15 हजार लोकसंख्या असलेलं वायफळे हे राजकीयदृष्ट्या खूप महत्त्वाचं गाव आहे आणि लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून आपण वायफळकरांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. लोकसभेच्या निवडणुका लागलेत, आपण आज वायफळे या गावामध्ये आलोय. तर काय सांगाल तुम्ही, काय परिस्थिती आहे खासदारकीला? संजय काका, चंद्रहार पाटील, विशाल पाटील आणि महेश खराडे मैदानात आहेत.
नाही, आता काकांचं वातावरण एक नंबरचं आहे इथं. त्यामुळं काकांचे विजय होईल असं वाटतंय.
सलग 2 वर्षे काका खासदार म्हणून राहिलेत आणि युवा आणि नवीन चेहरा म्हणून चंद्रहार पाटील पण मैदानात उतरलेत. विशाल पाटील ही काँग्रेसतर्फे आहेत आणि शेतकऱ्यांचा प्रश्न घेऊन सातत्याने लढणारे महेश खराडे हेही मैदानात उतरत आहेत. तरी तुम्हाला म्हणजे काय वाटतंय, मी काकाच व्हावेत असं का वाटतंय?
काका व्हावेत असं काही नाही, पण वातावरणानुसार सांगतोय की म्हणजे काकांचं वातावरण चांगलं आहे इथं.
वातावरण काकांचं चांगलं आहे.
चांगलं आहे.
मामा, तुम्ही काय सांगाल लोकसभा?
काकाच काम पण काकाच काम चांगलं आहे. आणि काही कामं केली ती काकानं, पाण्याचं काम एक नंबरचं केलं काकानं, त्यामुळे काकाच येणार.
संजय काका.
संजय काका येणार.
मामा, काय लोकसभेच्या निवडणुका लागलेत, मग काय सांगाल, काय वाटतंय, कोण येईल काय निवडून काय?
कोणतंच काय देते काय काय.
अ? आता संजय काका पाटील, त्यानंतर चंद्रहार पाटील, विशाल पाटील आणि महेश खराडे हे मैदानात आहेत. काय वाटतं?
तेच करा.
कोण येणार?
ते म्हणतात ते.
म्हणजे तुम्ही सांगा की तुमच्या मनात कोण आहे काय?
ते सांगत ते.
हा?
होय.
मामा, खासदारकीच्या निवडणुका लागल्यात, काय सांगता येईल का?
कोण उभा कोण आहे हीच माहित नाही आम्हाला. आता तुम्ही हे सांगता तसं ते काका येईल अशी एक आमची भूमिका आहे.
आहे.
काका.
काय सांगाल तुम्ही, खासदारकीच्या निवडणुका लागल्यात?
खासदारकीच्या निवडणुकीबद्दल सांगायचं म्हटलं तर संजय काका आता तिसऱ्यांदा गदा पटकवणार आहेत. कारण जनसामान्याच्या मध्ये जाऊन बसणारा आतापर्यंतचा एक नंबरचा खासदार म्हटले तर संजय काकाचंच नाव येते पुढं. कारण आतापर्यंत जे खासदार झाले ते 5-5 वर्ष कुठल्याही गावाला भेट देत नव्हते, पण संजय काका एक असं व्यक्तिमत्व आहे की कुठलीही जात धर्म न मानता प्रत्येक माणसाच्या प्रत्येक गावात 5 वर्ष सतत संपर्क असणारा एकच खासदार म्हणून संजय काका 100% येणार.
काही जणांचं म्हणणं असं आहे की काका भेटत नाहीत किंवा काय, यावेळी जरा बदल असावा. तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही नाही, काकांच्या कामाच्या आणि संपर्कामुळं भेटत नाही असं होत नाही. प्रत्येकाला कसं आहे, सगळ्या जिल्ह्याला वेळ द्यायचा आहे म्हणल्यावर ना एखाद्याला भेटणार एखाद्याला भेटणार नाहीत असं होत राहणार. कोणी जरी असलं तर होत राहणार, पण कामाचं जर बघितलं तर काकांशिवाय या जिल्ह्याला पर्याय नाही.
आपण जरंडी गावचा आहे, माझे बाबा बायको मेला, घरदार सोडलेला आहे, घरदार राहिला नाही, रानात चार काट्या लावून झोपडून राहिले तर मला कधी खोले बांधून द्या, राहतो आपलं देवाचं करून.
तुम्हाला खोली बांधून द्या म्हणताय, तर मग आता खासदारकीला कोण कोण या कोणाला मतदान करणार तुम्ही, काय सांगाल?
का तर आम्हाला त्यातलं काय माहित नाही, पण तुम्ही सांगाल ते तुमचं ऐकत राहतो. आता अनुभव तसा नाही. आपलं वारकरी आपण बायको मेल्या, दोन मुले मुलगा लग्न म्हणजे ज्याच्या ती बघते ती माझी कोण घरची चौकशी करत नाही. मी आता ही गाव ती गाव बाजार मागून खाते, तर एक खोली बांधून द्या, तुमचा नेता निवडून येणार, तुमच्या मनात कोण असेल तोच येणार.
मामा, काय सांगाल, खासदारकीच्या निवडणुका लागलेत, काय वाटतंय?
खासदारकीच्या निवडणुकीत संजय काका निवडून येणार ही 100% गॅरंटी.
संजय काकाच का?
संजय काकांचं लोकमत चांगलं आहे. त्यांनी काय काय संस्था चांगल्या चालवलेल्या आहेत. त्या कारणानं Sangli मतदारसंघात संजय काका निवडून येतील यात शंका नाही.
नवीन चेहरा म्हणून चंद्रहार पाटील पण मैदानात आहेत, विशाल पाटील उतरणार आहेत.
त्यांची एवढी पोच पोचत नाही चंद्रहार पाटलांची. कारण का तर एवढी ओळख नाही ना. 10 वर्षात काका कसे आहेत, रसातळातून वर आलेला माणूस आहे. त्या कारणानं काका निवडून येतील यात शंका नाही असं मला तर वाटतंय.
वायफळे हे राजकीयदृष्ट्या खूप महत्त्वाचं असं गाव मानलं जातं. इथे काय विक्रेते बसलेत. मावशी, काय सांगाल तुम्ही, आपल्या खासदारकीच्या निवडणुका लागलीत, काय वाटतंय?
एवढं काय मला कळत नाही, एवढं माहिती नाही, काय काय सांगणार मी तरी.
मतदान तर करावं लागणार ना?
मतदान करतोय की.
हं?
होय.
गाव कुठलं तुमचं?
बिरणवाडी.
हं?
बिरणवाडी.
मग आज इथं संजय काका पाटील, चंद्रहार पाटील, विशाल पाटील, महेश खराडे अशी नाव आहेत. तुम्हाला काय वाटतं?
काय संजय काका आला तर येईल निवडून. कोण कोण येते आता ते मला काय एवढा अनुभव नाही घ्या थोडा.
संजय काका. मामा, तुम्ही काय सांगाल?
आम्ही काय ते संजय काका येतोय या सोडून.
हा?
आता आम्ही काय सांगा, येणार की तू संजय काका येणार कायम तर नाही तू आता तिकडे बाजूला याच काय होणार आहे.
बर. कायमच आहे. बरं. बघूया आपण या ठिकाणी वायफळे गावचे काही नागरिक बसलेत. मग काय सांगाल, खासदारकीच्या निवडणुका लागलेत, काय वाटतंय अंदाज काय?
अहो, खासदारीने हे राजकारणाशी मतलबच नाही मला तर पाहिलं तर.
बर. लोकसभेला मतदान तर करावं लागणारच आहे.
यात मला काही इंटरेस्ट नाही, मी काय ह्याविषयी सांगू शकत नाही तुम्हाला की कोण खासदार होईल, कोण आमदार होईल, काय
खासदारकी नाही.
नाही, यात इंटरेस्ट नाही आपणाला काय.
यांचं मत येतं की खासदारकीच्या याच्यामध्ये आपल्याला कसलाही इंटरेस्ट नाही. जाणून घेऊया आपण अलीकडे प्रतिक्रिया. मामा, काय सांगाल, आपलं खासदारकीच्या निवडणुका लागलेत, काय वाटतंय काय? हं? नाही, मतदान करावं लागणार, मतदान करावं लागणार आहे ना. काय सांगाल, काय खासदारकीच्या निवडणुकीबद्दल काय सांगाल?
खासदारकीला काका येतील की.
हं?
काका वातावरण काकाच आहे.
म्हणजे आहे काय? तुम्ही काय सांगाल?
काका येणार निवडून. हो.
आहे काय? मग काय बोला की खासदारकीला काय वाटतंय अंदाज?
खासदारी अजून तिकीट कुठे फायनल झाले लोकांना?
संजय काका पाटलांचं झाले, चंद्रहार पाटलांची शिवसेनेकडून झाले, विशाल पाटील काँग्रेसकडून आडून बसलेत मला हे तिकीट पाहिजेच म्हणून, आणि महेश खराडे शेतकरी संघटनेकडून. तर काय वाटतं?
आता विशाल दादा तिकीट दिलं तर रंगत जोरात होईल.
जोरात. म्हणजे चंद्रहार पाटील आणि विशाल पाटलांच्या मध्ये कुणाला असं वाटतंय?
विशाल पाटील असावं, जरा पकोपण आहे घरात त्यांचं, जरा राजकारणाचं वलय आहे त्यांचं ना, आणि संपर्क बी आहे जिल्ह्यात त्यांचा आजोबापासून त्यांचं, त्यामुळे आणि ती काम करण्याचं हुरूप आहे, नवीन तरुण पोरगा आहे, 35-40 वर्षाचा.
विशाल पाटील. बर. हम्म, हम्म, हम्म. अच्छा, अच्छा. ते विशाल पाटील वाटतं.
विशाल पाटील योग्य वाटतं.
तुम्ही काय सांगाल मला?
विशाल पाटील.
हा?
विशाल पाटील.
तुम्ही?
मी काका.
संजय काका. बरं, तुमचं काय मत आहे?
विशाल पाटील. विशाल पाटील वसंतदादांची नातू.
बरं, म्हणजे अजून तिकीट फायनल नाही तरी होईल असं वाटतंय, काय वाटतंय?
100% होईल.
हा?
100% होईल.
होईल.
बदल होईल.
बदल केला तरच, नाहीतर काय उपयोगच नाही. काका बनवे.
असं आहे. हा. बदल
झाला तरच विशाल पाटील, नाहीतर काका वनवे येणार.
बरं. काय सांगाल तुम्ही?
विशाल पाटील.
विशाल पाटील. तुम्ही?
विशाल पाटील.
विशाल पाटील. इथं विशाल पाटील समर्थकही आहेत, इथंही काही नागरिक बसलेत, आपण जाणून घेऊयात. मामा रामकृष्ण हरी. खासदारकीच्या निवडणूक लागलेत म्हटलं, काय सांगाल, काय काय अंदाज वाटतो?
खासदारकीची निवडणूक लागलेली आहे. म्हणजे आता मी पक्षाबाबत कुठल्याच बोलणार नाही, नाहीतर तुम्ही कोण बी येणार कसं विचारणार.
नाही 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 नाही.
नाहीतर हा, मग खासदारकीला आपले काकांनी एक अर्ज भरलाय असं आम्हाला समजलं.
तुमच्या मनातलं तुम्ही बोला. हो हो बरोबर.
हा, मग दुसरं अजून कोण दोनाचं काय?
चंद्रहार पाटलांची शिवसेनेकडून उमेदवारी फायनल झाली आणि विशाल पाटील काँग्रेसकडून उत्सुक आहेत.
विशाल म्हणजे कदमांचे?
विशाल पाटील वसंतदादांचे नातू.
ते विशाल पाटील आहे. आणि कदमाच्या मुलग्याचं नाव काय?
नाही, ते विश्वजित कदम.
विश्वजित कदम, बरोबर आहे त्यांचं. ठीक आहे. काय चांगलं आहे की म्हणजे आता अमक्यालाच मत द्या असं मी कोणाला सांगणार नाही, पण हे उमेदवार दोन्ही तिन्ही अगदी चांगले उमेदवार आहेत.
नाही, बरोबर. चांगले आहेत.
चांगले.
तरी एक एक उत्सुकता असते की ह्या तिघांमधील कोणतरी एक जणच निवडून येणार. तरी आपल्याला म्हणजे काय वाटतं, म्हणजे साधारण कोण यावं?
बरोबर आहे. आता तसं निवडून यावं असं काय सांगता येणार नाही, कारण 10 वर्ष दादा यांनी केले काम.
काकांनी केलं.
काकांनी केले. आता जरा बदल करून कोणतरी दोघांना हेच इच्छा आहे, बाकीच काही नाही.
हा. मामा, तुम्ही काय सांगाल?
काय नाही, मला नाही काय बोल.
हा?
आता गुरुजी बोलते ते ऐकले आम्ही एक शब्द बोला.
गुरुजींनी सांगितलं की.
हा, सांगितले.
बर, बर.
आता बोला मी बाबा.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
हा, बस, बस.
ठीक आहे.
पण बाळाला एक शब्द वाईट बोलीन की आयुष्य पोटाला मिळतं.
बघू आपण वायफळे या गावात आले असताना आपल्याला इथं काही लोक बसलेली दिसत आहेत <laughs> आहे की नेते. तरी काय सांगाल, खासदारकीला काय वाटतंय?
खासदारकीला बदल होईल असं वाटतंय.
बर, बदल हा नक्की.
100% बदल होईल.
कारण 10 वर्षे काका खासदार होते. आता विशाल पाटील काँग्रेसकडून म्हणजे 100% तिकीट मागतायत आणि चंद्रहार पाटलांची शिवसेनेकडून झाली.
हो हो बरोबर.
महेश खराडे ही शेतकरी संघटनेकडून आहेत.
होय होय.
एक अंदाज काय?
पारंपरिक मतदारसंघ हा काँग्रेसला गेलेला आहे Sangli.
बरोबर.
मग Sangli ला बघायचं झालं तर राजकीयदृष्ट्या वसंतदादाच घराणं ही प्रगतीत आहे आणि मानणारा गट हा Sangli जिल्ह्याला वसंतदादाच्या घराण्यालाच मानतो जास्त.
बरोबर.
आणि त्यात प्रतीक पाटील 10 वर्ष तर ते होते अगोदर. त्यानंतर आता बघितलं तर विशालदादांना तिकीट दिलं, फायनल होईल, चांगलं होईल, बदल घडेल.
विशाल पाटील.
विशाल पाटील.
तुम्ही काय सांगाल, काय वाटतं?
आमचे सन्मान्य नेते रोहितदादा जो आदेश देतील तो या तासगाव कोटेमंकासाठी लागू होतोय. स्वर्गीय आबांच्या पासून हा तासगाव कोटेमंका अंजनी घराशी प्रामाणिक आहे. त्यामुळं आमचे नेते रोहितदादा जे आदेश देतील तो आदेश आमच्यासाठी शिरसावंत असेल.
तरी रोहितदादा म्हणजे शरद पवार गटामध्येच आहेत असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
हो, शरद पवार गटाचेच ते आता काम करतायत. राज्यात त्यांनी प्रामुख्याने लोकसभेसाठी धडाका लावला आहे आणि निश्चितपणाने आबांचा विचार घेऊन दादा पुढे जात आहेत. त्याचं यश निश्चितपणाने शरद पवार गटाला आपल्याला बघायला मिळेल.
काय सांगाल, लोकसभेच्या निवडणुका लागल्या?
लोकसभेच्या निवडणुकीला आघाडी कोण उमेदवार देईल त्या आघाडीच्या उमेदवाराच काम करू आम्ही.
महाविकास आघाडीमार्फत आता
विशाल पाटील असेल किंवा चंद्रहार पाटील.
चंद्रहार पाटलांची जाहीर केली उमेदवारी उद्धव ठाकरेंनी, पण विशाल पाटील अजून काँग्रेस सोडायला तयार नाहीत, आमचीच उमेदवार आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तरी काय वाटतं ते दोन्ही?
दोघांपैकी एक उमेदवार विशाल पाटील किंवा चंद्रहार,
या दोन्हीच कुणीही येऊ दे.
हा, दोन्हीपैकी कोणी आघाडीचा असेल त्या उमेदवाराचं आम्ही काम करू. आता भाजपचं आम्ही बघितलंय आता वर्षात भाजपनं पूर्ण नको त्या गोष्टी झालेल्या आहेत.
बदल पाहिजे.
बदल पाहिजे 100%.
मावशी, लोकसभेच्या निवडणुका लागलेत, काय वाटतंय खासदार कोण व्हावं?
आता आम्हाला काय कळायचं, आम्हाला काय कळायचं.
नाही, उमेदवार संजय काका पाटील, चंद्रहार पाटील, विशाल पाटील.
विशाल पाटील. विशाल पाटील.
आजी बोला तुम्ही, महत्वाचं आहे तुम्ही बोलणं. वायफळे झालोय म्हटलं तुम्ही बोललं पाहिजे.
आता काय बोलू, कसं काय बोलू, कुणाचं वाईट व्हायचं?
वाईटचा विषय आपल्या मनामध्ये आपण जे मतदान करणार आहोत एक अंदाज सांगायचा आपण.
संजय काका.
हा?
संजय काका.
काय सांगाल, लोकसभा निवडणुका लागली?
हाय, बघूया की अजून डिक्लेअर व्हायचं आहे.
झालं की डिक्लेअर. आता संजय काका भारतीय जनता पार्टीकडून आहेत, विशाल पाटील काँग्रेसकडून आणि चंद्रहार पाटील शिवसेनेकडून, महेश खराडे आहेत ते शेतकरी संघटनेकडून.
भाजपच की आता दुसरं कोण?
भाजप.
हा.
बरं, तुम्ही काय सांगाल?
बघूया की विचार करू, अजून विचार केला नाही कोणाला द्यायचं नाही.
विचार म्हणजे आता या संभाव्य उमेदवार
अजून
समजून झाला, काकांच्या विरोधात चंद्रहार पाटील आणि विशाल पाटील.
होय, आताच काही नाही, आता नाही.
काय म्हटलं?
डिक्लेअर झाल्यावर बघू. आता नाही,
आता नाही, डिक्लेअर झाल्यावर बघू. डिक्लेअर झाल्यावर बघू. डिक्लेअर झाल्यावर बघू.
तुम्ही काय सांगाल?
काकाच येणार. काका.
संजय काका. लोकसभेच्या निवडणुका लागलीत म्हणजे काय सांगाल, काय वाटतं?
लोकसभेच्या निवडणुका त्याबद्दल मला एवढंच सांगावं वाटते की या जिल्ह्यात काका जवळजवळ 4 ते 5 लाख मतांनी लीड येणार हा आत्मविश्वास आहे.
आणि काकाची कामं भरपूर आहेत. टेंभू योजनेचं काम असेल, परत आरफळे योजनेचं काम असेल, गावाचा विकास असेल. मला वाटतं वायफळ्यातून काकांना जवळजवळ नाही म्हणता एक 25 ते 30 हजार लीड पडेल असं माझा विश्वास आहे.
वायफळे गावात?
हा, वायफळे गावातून 100%.
विरोधकांच्या काय टीका अशा येतात की काका भेटत नाहीत, काय नाही.
नाही नाही, काका सर्वसामान्य कुटुंबातील माणूस आणि सर्वसामान्य एखाद्या गरीबाच्या गोरगरिबाच्या घरापर्यंत काका पोचणारा माणूस आहे. हा फक्त हे लोकांनी एक वाव उठवलं की काका येत नाही, तर काकासारखा ह्या जिल्ह्याला खासदार हा पुन्हा कधी मिळणार नाही. आणि एकमेव माझं तर मत आहे की काका हे 100% एक 3 ते 4 लाख मतांनी लीड येणार ते येणार.
वायफळे बाजारात मावशी काय सांगाल, खासदारकीच्या निवडणुका लागल्यात, कोण येईल निवडून?
काय सांगू आता?
उमेदवार माहित आहेत ना कोण कोण आहे? नाही, उमेदवार पण माहित नाही. संजय काका पाटील, चंद्रहार पाटील, विशाल पाटील
आणि
आणि महेश खराडे. चार उमेदवार आहेत.
बर.
काय वाटतं?
त्यात कोण निवडून येईल म्हणताय काय? चंद्रकांत पाटील.
चंद्रहार पाटील. चंद्रहार पाटील येतील. बर, यांचं म्हणणं असं येते. बघूयात, इथं काही लोक बसलेत. मामा, खासदारकीच्या निवडणुका लागलेत, काय वाटतंय, काय कोण येईल?
नाही ना, मला काय कळायचं नाही त्याचं.
नाही?
नाही.
नाही, खासदारकीच्या निवडणुका लागलेत, काय सांगाल?
संजय काका पाटील हे 4 लाख मताने लीड घेणार आहेत. तसे आमच्या भागाला ह्या टेंभू योजनेचं पाणी असो, म्हैसाळ, ताकारी, नॅशनल हायवे माध्यमातून काकांनी भरपूर काम केलेले आहे. 4 ते 5 लाख मताने काका लीड घेणार आहेत. ते वायफळे गावातून 600 ते 700 मताने लीड घेणार आहेत काका. अनेक कामं राहिले.
वायफळे गावचं किती मतदान आहे?
आमच्या गावचं 4000 मतदान आहे.
4000 मतात फक्त 500 ते 600 लीड?
600 जास्त लीड घेऊ शकतात. तिथे उमेदवार आता कसे चंद्रहार आहेत, विशाल आहेत, त्याच्यातले कोण दोघं उभा राहिले ते ह्याच्यात काकाला जास्त लीड जाणार आहे वायफळेमधनं. तसे नॅशनल हायवेच्या माध्यमातून काकांनी काम जोरात, अजून टेंभू योजनेचे काम अपूर्ण राहिलेलं आहे. डोंगर भाग, उजवा कालवा, डावा कालवा, ते काम पूर्ण होणार थोड्या दिवसात. आणि ही घाटमाथ्याची गाव आहे ती समाविष्ट केलेली आहेत काकांनी. 13 ते 14 पाणी चौकड फिरणार आहे. त्या माध्यमातून अनेक गावात विकास कामे काकाच्या माध्यमातून झाली आणि इथून पुढील पण काका जिल्हाभर कामाचा धडाका लावणार आहे.
नमस्कार, खासदारकीच्या निवडणुका लागलेत, काय सांगाल तरी?
खासदारकीची आता निवडणुका लागली.
लागली.
मग काय सांगाल म्हणजे काय नाही.
त्याच्यामध्ये कोण निवडून यावं असं वाटतंय? खासदार संजय काका पाटील आहेत, चंद्रहार पाटील आहेत शिवसेनेकडून, विशाल पाटील काँग्रेसकडून आहेत, महेश खराडे.
महेश खराडे या शेतकरी संघटने आहेत, निवडून आल्याला चांगलं होईल.
महेश खराडे.
हा, शेतीसाठी लोकांचा प्रश्नाचा आवाज उठवणारा ती व्यक्ती आहे. त्यामुळे ते निवडून आलेलं चांगलं आहे.
बरं बरं महेश खराडे.
महेश खराडे.